विकत मिळणाऱ्या एका पनीर पराठ्याच्या तुलनेत सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर आज आपण पनीर पराठा घरामध्ये बनवणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात स्टेप बाय स्टेप आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत हा पनीर पराठा आज आपण बनवणार आहोत. बऱ्याचदा पनीर पराठे घरामध्ये तयार केले जातात, पण कधी कधी काय होतं, ते लाटताना ते चिरतात, तुटतात, तुकडे पडतात. आता हे सगळं होऊ नये म्हणून अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि एक ट्रिक वापरून आज आपण हा पराठा लाटलेला आहे. म्हणजे अगदी बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल, नवीन नवीन जेवण बनवायला मुली शिकत असतील तर त्यांच्यासाठी अगदीच पर्वणी आहे. तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे प्रत्येक दिवशी रेसिपी मी जी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येईल आणि माझी प्रत्येक रेसिपी न चुकता तुम्हाला बघता येईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट खुसखुशीत पनीर पराठा बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाची आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये इथे आपण दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी मल्टीग्रेन आटा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. चपातीसाठी मल्टीग्रेन आटा कसा तयार करायचा रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे, हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला छान हाताने चोळून चोळून यामध्ये घालायचा आहे, कारण यामध्ये ओव्याचा सुद्धा मस्त एक छान फ्लेवर येतो. गव्हाच्या पिठाची पारी पराठ्यासाठी छान चविष्ट आणि मस्त खुसखुशीत होण्यासाठी एक चमचाभर आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी दोन चमचे साधं तेल घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता सारख्याच कपने अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि सेमी घट्ट आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. सेमी घट्ट म्हणजे कसा, खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, असा आपल्याला छान हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इतकं पीठ मळण्यासाठी मला साधारणतः दीड कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप साधं पाणी लागलेलं आहे आणि असा हा छान सेमी घट्ट पिठाचा गोळा आपण मस्त मळून घेतलेला आहे. अजिबात याला वरून तूप तेल लावायचं नाही, असंच आपण याला झाकून भिजत ठेवणार आहोत. आता साधारणतः एक आठ ते दहा मिनिटांसाठी आपल्याला हे भिजवून घेणं गरजेचं आहे. पीठ भिजेपर्यंत आतलं मस्त एक चटपटी स्टफिंग पनीरचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात आपण इथे पनीर घेतलेलं आहे. पनीर घेताना शक्यतो मलाई पनीर घ्या, कारण ते चवीलाही छान लागतं आणि कोणत्याही पॅकेटमधलं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. आता हे पनीर आपल्याला मोठ्या किसनीवर किसून घ्यायचं आहे. हवा असेल तर हाताने बारीक बारीक चुरून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, पण किसनीवर किसल्यामुळे एक सारखं छान याचा किस पडतो आणि खूप जास्त मेहनत लागत नाही. तर इथे संपूर्ण दोनशे ग्राम पनीर मोठ्या किसनीवर आपण किसून घेतलेलं आहे. असे एक सारखे असा छान किस तयार झालेला आहे. आता यामध्ये एक अर्धा कप आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर थोडी जास्त घालायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक बारीक आपण चिरून घेतलेला आहे. सगळी जिन्नस अगदी बारीक चिरून किंवा किसून तुम्ही इथे वापरू शकता.
हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतली. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचाभर आलं लसूण किसून घेतलेलं आहे, म्हणजे आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आपण किसून घेतलंय. तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरली तरी सुद्धा चालू शकेल. मस्त चटपटीत आणि छान टेम्पटिंग असं आपलं पराठ्याचं स्टफिंग होण्यासाठी अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. शक्यतो ताजा लिंबाचा रस पिळून घ्या, नसेल तर अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुम्ही इथे वापरू शकता. छान चटपटीत फ्लेवरचं हे स्टफिंग तयार होतं. अर्धा चमचा आपण इथे तिखट घेतले, तुम्ही साठवणीचं कोणतंही तिखट घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. एक पाव चमचा यामध्ये ओवा घेणार आहोत, कारण छान याला चव येते. जेव्हाही तुम्ही पनीर पराठ्यासाठी स्टफिंग बनवताना अगदी कमीत कमी मसाले कमीत कमी साहित्यामध्ये तयार करायचे, कारण ओरिजिनल जी पनीरची चव असते ना, जास्त मसाले घातल्यामुळे ती कमी होते. म्हणून अगदी बेसिक आणि रोजच्या वापरातले मसाले वापरून आज आपण हे छान तयार केलेलं आहे. थोडं चमचाने केलेलं आहे, हवं असेल तर हाताने थोडंसं असं मऊ करत तुम्हाला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. असं छान आपण चुरून घेतलेलं आहे. दोनशे ग्राम पनीरपासून केलेलं हे पनीरचं स्टफिंग साधारणतः एक तीनशे ग्राम गव्हाच्या पिठासाठी अगदीच परफेक्ट आहे. तर असं हे आपलं मस्त स्टफिंग झालेलं आहे. स्टफिंग असं रात्री करून ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल, फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. म्हणजे सकाळी फक्त कणिक भिजवून तुम्हाला हे पराठे तयार करता येईल. तर असं हे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. आता पटकन आपण पराठे बनवायला सुरुवात करणार आहोत. स्टफिंग बनवायला साधारणतः एक चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत. तोवर इथे पीठसुद्धा मस्त भिजलेलं आहे. हवं असेल तर आणखीन जास्त वेळ तुम्ही हे भिजत ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ पोळ्यांसाठी करतो ना, अगदी ते पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. पुन्हा थोडंसं आपण हे मळून घेणार आहोत, म्हणजे एकसारखं हे पीठ छान तयार होईल. आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला पराठे जितके लहान, मोठे, मध्यम आकाराचे लागत असतील तसे गोळे करून घ्यायचे. आपण मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे असे छान गोळे करून घेतलेले आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे. ते पराठ्यासाठी शक्यतो थोडे छोटे छोटेच गोळे घ्या, कारण त्यामध्ये स्टफिंग भरतो ना, मग ते खूप जास्त जाड होतं, म्हणून छोटे छोटेच गोळे घेतलेले आहे. थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे आणि जमेल तितकी पातळ छान पोळी तुम्हाला याची लाटून घ्यायची आहे. तर अशी ही छान पेपराप्रमाणे पातळ पोळी आपण लाटून घेतलेली आहे. हवं असेल थो थोडं चौकोनी लाटलं तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये एक चार ते पाच चमचे हे पनीरचं मसाला स्टफिंग घालणार आहोत. पोळीमध्ये स्टफिंग घालत असताना अजिबात कंजूशी करायची नाही, थोडं जास्त घालायचे, म्हणजे खातानाही मस्त मसाला पराठा तुमचा छान तयार होतो. तर हाताने एकसारखं पातळ आपण पसरून घेतलेलं आहे. आता तुमच्यापैकी बरीच मंडळी असतील पराठे लाटताना त्यांना पराठा फाटण्याची भीती वाटते. मग अशा वेळेस अशा चारही बाजूच्या आपण या कडाशा हाताने छान दुमडून घेतलेल्या आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने आपण छान दुमडून घेणार आहोत. दुमडल्यानंतर हाताने थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या कडा मोकळ्या होत नाही. हवं असेल तर थोडं थोडं पाणी लावून सुद्धा तुम्ही ह्या दुमडून घेऊ शकता.
पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे आणि अगदी नाजूक साजूक हाताने किंवा अगदी हलकं हलकं आपण याला छान लाटून घेणार आहोत. म्हणजे सगळं एकसारखं हे सगळं स्टफिंग आतमध्ये व्यवस्थित लागतं. तर असं हे जमेल तितकं पातळ पुन्हा आपण छान लाटून घेतलेलं आहे. तर असं हे झालेलं आहे. बघू शकता अजिबात पराठा लाटताना कुठे फुटलेला दिसत नसेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीत, म्हणजे बॅचलर असाल, पहिल्यांदा पराठा करायला घेत असाल किंवा तुम्ही जर नवीन नवीन जेवण बनवायला घेत असाल तर तुम्हाला अगदी न चुकता हा पराठा तयार करता येईल. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे एकदम जरी करून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे सकाळी असे हे लाटून ठेवू शकतो, जसं जसं नाश्त्याचा वेळ होईल तसं तसं तुम्ही हे भाजून तयार करून देऊ शकता. म्हणजे अगदी काम तुमचं सोपं होईल. आणि असे हे थोडेसे चौकोनी चौकोनी केले ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील. हवं असेल तर यामध्ये थोडंसं चीज खिसून घातलं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे चीजी आणि पनीर फ्लेवरचा तुमचा हा पराठा तयार होईल. म्हणजे मुलंसुद्धा याला अट्रॅक्ट होतील आणि आवडीने खातील. पनीरचं स्टफिंग आज आपण इथे केलेलं आहे कारण आजचा आपला पनीर पराठा आहे. पनीरऐवजी तुम्ही इथे टोफूसुद्धा वापरू शकता. म्हणजे सोयाबीनचा टोफूसुद्धा पनीरप्रमाणेच असतो, तो किसून असाच केला तरीसुद्धा चालू शकेल. तर अगदी सारख्याच पद्धतीने इथे आपण दोन पराठे करून घेतलेले आहे. तुम्ही सगळे एकत्र केले तरीसुद्धा चालू शकेल. दुसरीकडे तवा छान गरम झालेला आहे. गरम तव्यावर आपल्याला हा पराठा घालायचा आहे. आता सुरुवातीला मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण छान भाजून घेणार आहोत. एक मिनिटानंतर बाजू याची उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारणतः एक मिनिटभर आपण छान भाजून घेणार आहोत. तर साधारणतः एका मिनिटानंतर बाजू उलटून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार तेल, तूप किंवा बटर तुम्ही यामध्ये लावू शकता किंवा न लावता असं जर भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, ते सुद्धा छान लागतं. आपण इथे साधारणतः एक ते दीड चमचा साजूक तूप दोन्ही बाजूने लावून घेतलेला आहे आणि मोठ्या आचेवर दोन मिनिटं आणि थोडासा रंग बदलला की मध्यम आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं मस्त खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. जसा तुम्हाला जास्त क्रिस्पी आवडत असेल त्यानुसार तुम्ही हे जास्त वेळ भाजून घेऊ शकता. बघू शकता किती खुसखुशीत झालेला आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त छान सुगंध पसरलेला आहे. तर असा हा तुमचा हॉटेलमध्ये खूप जास्त महाग मिळणारा पनीर पराठा घरामध्ये अगदी एका पराठ्याच्या तुलनेत सगळ्या कुटुंबासाठी पोटभर पराठा तयार करू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. जर पहिल्यांदा पराठा बनवायला घेत असाल तर या पद्धतीने नक्की करून पहा आणि तो कसा झालाय मला कमेंट करायला अजिबात विसरू नका.
थोडासा हेवी नाश्ता आहे, म्हणजे दोन पराठे जरी
खाल्ले ना तर अगदी पाच सहा तास अजिबात भूक लागत नाही. तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी किंवा प्रवासाला सुद्धा असे हे पराठे करून नेऊ शकता. एक दोन दिवस अजिबात खराब होत नाही, तर नक्की करून पहा. नेहमी नेहमी नाश्त्याला तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तसा हा थोडासा वेगळा मस्त खुसखुशीत आणि छान चवीचा पनीर पराठा नक्की करून पहा. छान लागतो, थोडासा वेगळा असल्यामुळे मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे म्हणजे हॉटेल्स किंवा ढाब्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने सर्व केला जातो. थोडंसं घरामध्ये सुद्धा असं छान अट्रॅक्टिव्ह पद्धतीने सर्व करून मुलांना दिलं, मोठ्यांना दिलं तर त्यांनासुद्धा हे पदार्थ अगदी आवडीने खातील आणि खूप जास्त आवडतील.
तर आजची ही मस्त खुसखुशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता या पराठ्यांबरोबर सॉस, मेयोनीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नुसताच खायला सुद्धा मस्त भन्नाट आणि अप्रतिम चवीचा लागतो. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.